सर्कल कार्यालयात तहसील कार्यालयातील कागदपत्रांची कामे व्हावी यासाठी शिवसैनिकांची सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे सातारा जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या वाठार स्टेशन येथील मंडल कार्यालयात उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी विद्यार्थी कष्टकरी नागरिकांच्या कागदपत्रांची कामे व्हावी यासाठी शिवसैनिकांनी सातारा जिल्हाधिकारीची भेट घेतली यावेळी जिल्हाधिकारी लवकरात लवकर एक महिन्याच्या आत सर्व कागदपत्रांची स्थानिक सर्कल कार्यालयात कामे होतील असे सांगितले यावेळी जिल्हा संघटक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका संघटक विशाल जाधव उपतालुका संघटक युवराज अप्पा कदम शाखा संघटक सचिन लोंडे उपशाखा संघटक मंगेश पवार विभाग संघटक रमेश अहिरेकर संदेश जाधव अभिजित लोंडे प्रदीप बोगडे त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात अपोशी तालुक्यातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की उत्तर बोरगाव तालुक्यातील वाटर स्टेशन या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये आजूबाजूच्या चाळीस ते पंचेचाळीस गावांचा हप्ता असतो ते त्या वाटर स्टेशनमध्ये कष्टकरी शेतकरी विद्यार्थी आणि बरीच लोक नागरिक ये जा करत असतात आणि या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक कागदपत्र लागतात कागदपत्रासाठी त्यांना ये जा करण्यासाठी तशीचे कार्य हे असतील काम असतील त्यासाठी अडी सामोरं जाऊन कोरेगावला जावं लागतं त्याचा वेळ पैसा वाया जातो परिणामी आपले त्यांना सामोरं जावं लागतं आणि अशा वेळेस साहेबांना आम्ही विनंती करण्यात आलो होतो की मंडल अधिकारी आहेत त्यांच्या ठिकाणी आम्हाला आहे ती डॉक्युमेंट सर्वजण मिळावी आणि साहेबांनी ती विनंतीला मान दिला आणि ते म्हटले की एका महिन्यात ई लर्निंग ई इंटरनेटद्वारे आपल्याला मंडल अधिकाऱ्यांच्याकडे सर्व कागदपत्रे मिळण्यात येतील तहसील कार्यालयात जाण्याचा आपला वेळ वाचेल आणि त्यामुळं उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं मी जिल्हाधिकारी साहेबांचे आभार मानतो